नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शिरोळ तालुक्यातील विविध रस्त्यांसाठी 10 कोटी रुपये मंजूर, गुरुदत्तचे चेअरमन माधवराव घाटगे यांचा पाठपुरावा. शिरोळ तालुक्यातील उद्योगधंद्यांसाठी व पर्यटन वाढीसाठी चांगल्या व दर्जेदार रस्त्यांची आवश्यकता होती. तालुक्यातील विविध गावातील रस्त्यांसाठी श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी शासन दरबारी पाठपुरावा करून रस्त्यांसाठी पुरवणी अर्थसंकल्पात 10 कोटी रुपये मंजूर केलेत. शिरोळ तालुक्यातील राज्यमार्ग क्रमांक 200 पासून मजरेवाडी श्री गुरुदत्त साखर कारखाना ते टाकळीवाडी घोसरवाड काळमवाडी वसाहत घोसरवाड नदी पाणवठा ते कर्नाटक राज्य हद्दीपर्यंतचा प्रजिमा 92 व घोसरवाड प्रमुख जिल्हा मार्ग 92 पासून हेरवाड मजरेवाडी ते दत्त कॉलेज कुरुंदवाडचा रस्ता प्राजिमा 104 या रस्त्यांच्या रुंदीकरणासह सुधारणा करण्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आला आहे. या रस्त्यांच्या निधीसाठी राज्याचं उच्च व तंत्रशिक्षण आणि वस्त्रोद्योग मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचं विशेष सहकार्य मिळालं असल्याचं श्री घाटगे यांनी सांगितलं. शिरोळमधील राज्यमार्ग क्रमांक 200 ते प्रजिमा क्रमांक 92 आणि घोसरवाडपासून प्रजिमा 92 ते कुरुंदवाड प्रजिमा 104 हेरवाड मजरेवाडी चिक्कूबाग मजरेवाडी बायपास ते दत्त कॉलेज कुरुंदवाड या रस्त्यांच्या रुंदीकरणासह सुधारणा करणे यासाठी 3.5 कोटी रुपये, अकिवाट बागी रस्त्यावरील अकिवाट कॉर्नर ते अकिवाट टेक या रस्त्यांसाठी 2 कोटी रुपये, गुरुदत्त कारखाना शेजारील टाकळीवाडी रोडवरील बाळूमामा कमान ते टाकळीवाडी गावापर्यंतचा रस्ता रुंदीकरणासाठी 2.5 कोटी रुपये, तसेच याच रस्त्यांवरील घोसरवाड पाझर तलाव ते काळमवाडी वसाहत वन विभागाची हद्द या रस्त्यांसाठी 2 कोटी असे एकूण 10 कोटी रुपये मंजूर झाले. वन विभागातील घोसरवाड मार्गे जाणाऱ्या या बायपास रस्त्यामुळे या भागातील नागरिकांना कोल्हापूरला जाण्यासाठीचे अंतर कमी होऊन प्रवास सुलभ होणार आहे. यावेळी बोलताना श्री माधवराव घाटगे म्हणाले की तालुक्यातील ऊस हंगाम सुरू झाल्यानंतर व इतर वेळी रस्त्यावरील होणारी वाहनांची वर्दळ, अवजड व इतर वाहनांची वाढलेली संख्या, रस्त्यांचा होणारा वापर व रस्त्यालगत असणाऱ्या गावांची लोकसंख्या लक्षात घेता मंजूर झालेल्या या निधीमुळे तालुक्यातील विविध रस्ते दर्जेदार होऊन प्रवास सुलभ व जलद होण्यास मदत होणार आहे. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या सहकार्यातून व श्री गुरुदत्त शुगर्स या माध्यमातून यापूर्वी शिरोळ तालुक्यातील 24 ग्रामीण मार्गाचं रूपांतर 4 प्रमुख जिल्हा मार्गात MDR होऊन दर्जोन्नती झाली आहे. या 4 प्रमुख जिल्हा मार्गांसाठी व अकिवाट आलास पुलासाठी असे एकूण 85 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यामुळे तालुक्यातील जनतेचे व दळणवळण व शेतमालाची वाहतूक जलद व सुलभ होण्यास मदत होणार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.